मला असं कळतंय द्राक्षाचा निगडीत एक कुठलं तरी आंदोलन इथं होतं, होतं का नव्हतं? कापसे बापूंनी घेतलं होतं ना, मग त्याला पाठिंबा कोणी दिला? पवार साहेबांनी केला. त्याला विरोध कोणी केला? बर, मला तुम्ही सांगा, शेतकऱ्यासाठी द्राक्ष महत्वाचे आहेत का नाही? मग आपल्या या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याच्या पाठीमागे शेतकरी म्हणून उभं राहायचं होतं का नव्हतं? मग पवार साहेब त्यांच्या पाठीमागे उभे राहिले, शेतकऱ्याच्या पाठीमागे उभे राहिले. आणि जर तुम्ही तिथं विरोध करत असाल तर मग इथं असणारा स्वाभिमानी जो आपला द्राक्ष उत्पादक शेतकरी हा तुमच्या पाठीमागे कसा उभा राहणार? त्यामुळे इथं असणाऱ्या सर्व शेतकरी कष्टकऱ्यांनी निर्णय घेतलाय की काही झालं तरी आदरणीय पवार साहेबांच्या पाठीमागे आपल्या सर्वांना तिथं उभं राहायचं म्हणजे राहायचं. अहो, हे जे विरोधात असणारे उमेदवार आहेत त्यांच्याकडे खरं तर आधी घड्याळ होतं, पण त्यांना सुद्धा कळालंय घड्याळाचा टाइम खराब चालू आहे, घड्याळाचे 12 वाजलेत आणि म्हणून त्यांनी ते घड्याळ तिथेही सोडलं. म्हणजे पहिल्यांदा पवार साहेबांना सोडलं, बरोबर का नाही? मग विकासासाठी अजितदादांकडे गेले, गेले का नाही? आणि मग आता अजितदादांनाही सोडलं. मग याच्यावरनं आपण काय समजायचं? हे योग्य गोष्ट नाही. खरं तर काही नेते मोठे आहेत, वयाने मोठे आहेत, आम्ही आदर राखतो, आम्ही त्यांच्याबद्दल काय बोलणार नाही. पण एक गोष्ट सांगतो, जर त्यांनी नाहीतर त्यांच्या उमेदवाराने आदरणीय पवार साहेबांबद्दल, इथं असणाऱ्या शेतकऱ्यांबद्दल, आमच्या या कार्यकर्त्यांबद्दल, आमच्या पदाधिकाऱ्यांबद्दल जर काही बोललं तर मग आम्ही सोडणार पण नाही, ही गोष्ट सांगतो. खरं तर ही लढाई दोन पैलवानांमध्ये. आपल्या अभिजित आबांचे वस्ताद कोण आहेत? कोण आहेत? आणि पुढे जे उमेदवार आहेत त्यांचे वस्ताद जे कुणी असतील ते असतील. आता या देशातला सगळ्यात मोठा राजकीय वस्ताद कोण आहे? अहो, मोदी साहेबांना, शाह साहेबांना सुद्धा कळलं नाही वस्ताद कुठला डाव खेळणार आहे. आता यांच्या पाठीमागे जर मोठा वस्ताद पवार साहेबांसारखा असेल तर आता कुस्ती कोणी खेळायची असते? पैलवानांनी खेळायची असते का नसते? आपला हा पवार साहेबांचा पट्या बराच वेळ झाला मैदानात उभा आहे, पण पलीकडनं जो पैलवान खऱ्या अर्थाने या इलेक्शन मध्ये उभा आहे तोच गायब आहे. फक्त वस्ताद मार्गदर्शन करतायत, फक्त वस्ताद त्यांचे मार्गदर्शन करतायत. आपला पैलवान तिथं उभा आहे, पवार साहेब या पैलवानांना मार्गदर्शन करतायत, पण या पैलवानांच्या विरोधात जो पैलवान तिथं खेळणार आहे, कुस्ती करणार आहे, तो मात्र जर गायब झाला असेल तर एक गोष्ट आपल्या सर्वांना सांगतो की अभिजित आबा तर निवडून येणारच आहेत. पण जर स्वप्नात अहो मलाही गुलाल खेळायचा, अभिजित आबालाही गुलाल खेळायचा, 180 आमदारांना महाविकास आघाडीचा गुलाल हा 23 तारखेला तिथं खरं तर खेळायचंय. मला त्यांना एवढंच सांगायचंय, काळजी करू नका. अभिजित आबाचा कारखाना आहे जो अडचणीत आणला गेला होता, पण कितीही अडचणी आल्या तरी आबानी तो कारखाना बाहेर काढला आणि जर चांगलं क्रशिंग सुद्धा करून दाखवलं. एका बाजूला अभिजित आबाचा कारखाना आहे, दुसऱ्या बाजूला जामखेड तालुक्यामध्ये जो हळगाव कारखाना आहे त्याची सुद्धा येत्या काळामध्ये आम्ही क्षमता वाढवणार आहोत. इथं येणार नाही आम्ही, पण जर तुम्हाला वाटलं की इथं यावं लागतंय, जर तुम्हाला वाटलं तुमच्यावर अन्याय होतो ऊसाच्या बाबतीत, एक गोष्ट इथं सांगतो, मला परवडलं नाही तरी इथं असणाऱ्या शेतकऱ्याचा ऊस आम्ही नेणार म्हणजे नेणार. शेतकरी ऊस वाढवतो, आपल्या पोटच्या पोरासारखं पिकाकडे लक्ष देतो आणि जेव्हा पीक हातामध्ये येतं तेव्हा जर कुणी धमकी देत असेल की घेत नाही, देत नाही, जा काय करायचं, मला त्यांना एवढंच सांगायचंय, हा कारखाना तुमचा सुद्धा नाही, इथं असणाऱ्या शेतकऱ्यांचा कारखाना आहे. आणि मग आमच्या शेतकऱ्याचा ऊस जर तुम्ही अडवत असाल तर त्या बाबतीत आम्ही तुम्हालाही सोडणार नाही. त्यासाठी पवार साहेब माढ्यामध्ये येणार आहेत. एवढ्या लांब जर पवार साहेब इथं येत असतील तर पवार साहेब तुमच्याकडे आशेने बघत आहेत की तुम्ही आपल्या अभिजित आबाच्या पाठीमागे तिथे उभं राहाल. तर मी आत्ताच एक दिवस आधी मी आपल्या सर्वांना विचारतो, तुम्ही अभिजित आबा बरोबर आहात का? पाठिंबा देणार का? आपलं काय चिन्ह आहे? माणूस. रामकृष्ण हरी.
वाद वाद करी.
इथं ऊसाचा प्रॉब्लेम आहे, सर्वांना सांगतो. फक्त जाता जाता एकच सांगतो, उमेदवाराबद्दल बोलणार नाही पलीकडच्या, तो पैलवान काय टिकणार नाही.
तो जिंकूच शकत नाही. मला माहित नाही त्यांची भाषणं कशी असतात, ऐकूशी वाटतात का नाही मला माहित नाही, पण जे काय असतील ते असतील. पण खरी लढत जर कोणामध्ये असेल तर आदरणीय पवार साहेब विरुद्ध भाजप अशी ही लढत आहे. पवार साहेब विरुद्ध मोदी साहेब ही लढत आहे. पवार साहेब विरुद्ध अमित शाह ही लढत आहे. त्यामुळे मी आपल्या सर्वांना विचारतो, या माढ्यातून जेव्हा तुम्ही अभिजित आबाच्या पाठीमागे उभे राहता त्याचा अर्थ तुम्ही सर्वजण पवार साहेबांच्या पाठीमागे उभे राहिलात. तर तुम्ही पवार साहेबांच्या पाठीमागे आहात का? 100%. एकदा हात वर करून सांगा.
रामकृष्ण हरी.